पुणे बार असोसिएशनच्या माध्यमातून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बावीस डिसेंबर एकोणीसशे बावन्न साली पुणे जिल्हा न्यायालयात यशस्वी लोकशाही या विषयावर पुणे न्यायालयात भाषण केले. ते भाषण पुस्तक स्वरूपात तिसऱ्या आवृत्तीच्या माध्यमातून प्रकाशित करण्यात आले. पुणे जिल्हा व सत्र न्यायालयाचे प्रमुख जिल्हा न्यायाधीश सन्माननीय महेंद्र महाजन साहेब यांच्या शुभ हस्ते यशस्वी लोकशाही या तिसऱ्या आवृत्तीचा प्रकाशन सोहळा अशोका हॉल इथे संपन्न झाला. यावेळी पुणे बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट संतोष खामकर, उपाध्यक्ष ॲडव्होकेट पवन कुलकर्णी, सचिव advocate Chetan Harpale, auditor advocate Shraddha Kadam, तर advocate Shaheen Pathan, advocate Anjali Bandal, advocate Tejwanti Kaple, advocate Rohit Gujar, advocate Somnath Potphode, advocate Aditya Khandwe, advocate Ajinkya Mahadik, advocate Akshay Shitole, advocate Suraj Shinde इत्यादी सदस्य उपस्थित होते. तसेच जागतिक ध्यान दिवस आर्ट ऑफ लिव्हिंगच्या माध्यमातून साजरा करण्यात आला. यात मोठ्या संख्येने वकील बंधू आणि भगिनी सहभागी झाले होते. सदर कार्यक्रमाचे प्रास्ताविक पुणे बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट संतोष खामकर, सूत्रसंचालन ॲडव्होकेट सूरज शिंदे व ॲडव्होकेट शाहीन पठाण, तर आभार ॲडव्होकेट अजिंक्य महाडिक यांनी मानले.
तसेच
मध्ये त्या संदर्भात. सर.
या ऐतिहासिक दिवसाचे औचित्य साधून आपण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केलेल्या भाषणाचे पुस्तकाचे आज आपण प्रकाशन करीत आहोत. या प्रकाशन सोहळ्यास उपस्थित सर्व मान्यवरांचे पुणे बार असोसिएशनतर्फे सहर्ष स्वागत.
आपणा सर्वांचे आदरणीय पुणे जिल्ह्याचे प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश माननीय महाजन साहेब, या तिसऱ्या आवृत्तीच्या प्रकाशन मंडळातील आदरणीय ॲडव्होकेट मोहनजी वाडेकर, व्यासपीठावरील सर्व मान्यवर, व्यासपीठासमोरील सर्व ज्येष्ठ विधिज्ञ, सहकारी बंधू आणि भगिनींनो, बावीस डिसेंबर एकोणीसशे बावन्न रोजी त्यावेळेसच्या पुणे बार असोसिएशनच्या कमिटीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना लेक्चर देण्यासाठी बोलवलं होतं. आणि त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कमिटीला विचारलं की आपल्या जे काय आवडीचे विषय असतील त्या आवडीचे विषय जर मला कळवले तर त्याच्या अनुषंगाने मी एक माझं व्याख्यान तयार करतो. आणि मग त्यावेळेसच्या कमिटीनं एक चार विषय बाबासाहेबांना सुचवले होते आणि त्याच्या अनुषंगानं हा जो आहे लोकशाहीसाठी, यशस्वी लोकशाहीसाठी या विषयावरती बाबासाहेबांनी व्याख्यान देण्याचं मान्य केलं आणि बावीस डिसेंबर एकोणीसशे बावन्न रोजी आपल्या लायब्ररीमध्ये बाबासाहेबांचं व्याख्यान झालं. त्या काळातल्या कमिटीनं ते भाषण लिखित स्वरूपात प्रकाशित केलं होतं, परंतु आता त्या घटनेला जवळपास अनेक वर्ष लोटली. ते भाषण प्रसारित व्हावं, आपल्या सर्वांपर्यंत पोहोचावं म्हणून साळवेसाहेब असतील, मोहन वाडेकर असतील, धेंडेसाहेब असतील, या सर्वांनी अथक परिश्रम करून त्याचा एक इंग्लिश आणि त्याचा एक मराठी अनुवाद असे तीन वर्षापूर्वी हे भाषण प्रकाशित केलं होतं. आणि तीच परंपरा पुढे नेण्यासाठी आणि हे भाषण आपल्या सर्वांपर्यंत पोहोचण्यासाठी, तसेच खरं तर हा जो आपला वारसा आहे पुणे जिल्ह्याचा, एक ऐतिहासिक वारसा आहे आणि पुणे जिल्ह्याच्या या ऐतिहासिक कोर्टामध्ये ऐतिहासिक असं व्याख्यान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं झालं होतं आणि त्याच भावनेनं खरं तर ही तिसरी आवृत्ती आम्ही आपले आदरणीय प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश माननीय महाजन साहेब यांच्या हस्ते करण्याचं योजलं होतं आणि त्यामुळे आजचा हा कार्यक्रम आपण आयोजित केला आहे. त्याबरोबरच आपल्या सर्वांना माहिती आहे की आजचा जो दिवस आहे तो वर्ल्ड मेडिटेशन डे म्हणून घोषित केला गेला आहे आणि मेडिटेशन आणि मेडिएशन खरं तर वकिलांच्या दैनंदिन जीवनामधले हे शब्द आहेत. जसं मेडिएशननं आपल्या पाहिलं असेल की पुणे जिल्ह्यातील अनेक मॅटर लिगल एडच्या माध्यमातून असतील, पुणे जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाच्या माध्यमातून असतील, माननीय प्रधान न्यायाधीश महाजन साहेबांच्या दृष्टिकोनातून असतील, या वर्षी आपण अतिशय चांगल्या पद्धतीनं मेडिएशनच्या माध्यमातून खरं तर अनेक प्रलंबित दावे निकाली काढण्याचा प्रयत्न केला आहे. परंतु दैनंदिन जीवनामध्ये वकील क्षेत्रामध्ये जेव्हा आपण काम करतो, हा ताण, काम करण्याचा जो ताण आहे तो ताण आता वाढला आहे आणि या धकाधकीच्या जीवनामध्ये मेडिटेशन सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. ध्यानधारणा करणं आपल्या सर्व वकिलांनी केलं पाहिजे. जसं आपण योग दिवस मनवतो, मेडिटेशन डे साजरा करतो, याचं खरं तर उद्दिष्ट असं आहे की वकिलांनी त्यांचं दैनंदिन कार्यालयीन काम करत असताना, कोर्ट काम करत असताना आपल्या आरोग्याकडे देखील लक्ष दिलं पाहिजे. आणि त्याच माध्यमातून पुणे बारने मागच्या काही काळामध्ये क्रिकेटच्या टुर्नामेंट असतील, बॅडमिंटनच्या टुर्नामेंट असतील, अशा प्रकारचे खेळ आपण आयोजित केले आहेत आणि त्या माध्यमातून आपल्या सर्व वकील बंधू आणि भगिनींना त्यांचं एक मानसिक आणि शारीरिक स्वास्थ्य चांगलं राहावं या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करत आहोत. आज देखील खरं तर वर्ल्ड मेडिटेशन डेचं औचित्य साधून आर्ट ऑफ लिव्हिंगच्या माध्यमातून त्यांच्या संयुक्त विद्यमाने आज श्री श्री रविशंकरांच्या माध्यमातून आपण त्यांचं एक लाईव्ह सेशन या ठिकाणी हा कार्यक्रम झाल्यानंतर ठेवला आहे. त्यामुळं बाबासाहेबांच्या पुस्तकाचं तृतीय आवृत्तीचं प्रकाशन झाल्यानंतर लगेचच आपण वर्ल्ड मेडिटेशन डेच्या माध्यमातून ध्यानधारणेचा एक कोर्स आपण या ठिकाणी करणार आहोत. एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.
मध्ये लोकशाही यशस्वी करण्यासाठीच्या अटीशर्ती याच्यावर एक व्याख्यान दिलं आणि त्या व्याख्यानामध्ये त्यांनी ज्या अटी शर्ती सांगितल्या त्याच्यामधली सर्वात महत्त्वाची अट होती की लोकशाही टिकवण्यासाठी, लोकशाहीची वाटचाल करत असताना आपल्याला नीतिमूल्यांचं पण रक्षण करावं लागेल, आपल्याला आपल्याबरोबरच्या अल्पसंख्याकांचं पण संरक्षण करावं लागेल, बहुसंख्याकांची दादागिरी अल्पसंख्याकावर चालणार नाही आणि समाजामध्ये विषमता नसली पाहिजे, अशा एकूण चार अटी बाबासाहेबांनी सांगितल्या. त्याचबरोबर त्या भाषणामध्ये बाबासाहेबांनी लोकशाहीची व्याख्या केली की एक अशी शासन पद्धती की ज्याच्यामध्ये रक्ताचा थेंबही न सांडता आपण सामाजिक, राजकीय आणि आर्थिक प्रश्न आपण सोडवू शकतो, अशी ती राजकीय शासन पद्धती, अशी व्याख्या बाबासाहेबांनी केली. आता हे मला आणि माझे जे गुरुवर्य होते बबनराव साळवे यांचा एक कायम असा घोषा होता की बाबासाहेब ह्या पुण्याच्या वास्तूमध्ये आले आपल्या कोर्टाच्या. आपल्याला माहिती आहे की आपलं हे शहर जे आहे हे इतकं प्रसिद्ध, इतकं ऐतिहासिक, ज्ञानोबा तुकारामांचे पाय म्हणजे पावलं इथं लागलेली आहेत, जिजाऊंची पावलं लागलेली आहेत, शिवाजी महाराजांची पावलं लागलेली आहेत, महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाईंची, त्याचप्रमाणे बाबासाहेबांचे सुद्धा या पुणे शहराला अतिशय मोठी हे पावलं लागलेली आहेत. त्याच्यापैकी एक की बाबासाहेब या वास्तूमध्ये एकूण दोन वेळा आले. एक तर हे एकोणीसशे बावन्नचं भाषण आणि जे दे जवळकरांच्या खटल्यामध्ये तो खटला चालवण्यासाठी बाबासाहेब इथं वकील म्हणून जे दे जवळकरांचे आले. तर ही आठवण येणाऱ्या नवीन पिढीला राहावी आणि बाबासाहेबांचं हे भाषण आपण सर्वांनी वाचून त्याच्यामधून काहीतरी पुढं आपला आदर्श घेऊन आपली वाटचाल करायची. आपल्याला माहिती आहे की एकूणच आपल्या लोकशाहीची जी वाटचाल आहे, एकूण जी काही सत्तर पंच्याहत्तर वर्ष आपण केली त्याच्यामध्ये संपूर्ण दक्षिण आशियामध्ये आपला एकमेव देश असा आहे की जो लोकशाहीच्या वाटेवर चालतोय, यशस्वीपणे चालतोय आणि त्याच्यामध्ये आपल्याला भारतीय संविधान आपण हातात घेऊन चालतोय, हेच सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. आणि ही बाब आपल्या सर्वांपर्यंत नेण्या नेण्यासाठी आमचे गुरुवर्य बबनराव साळवे, आमचे सर्व मित्र अशोकराव धेंडे असतील, शरद मडके असतील, डॉक्टर दाभाडे असतील, कालकथित रामनाथ चव्हाण असतील, अशा अनेक मंडळींनी हे सहकार्य करून आम्ही दोन हजार चार साली ही पुस्तिका प्रकाशित केली होती. त्यानंतर आमचे परममित्र आंबेडकरी चळवळीतले कार्यकर्ते भारत भगत यांनी हे दोन वेळा हे पुस्तक प्रकाशन करण्यासाठी अतिशय मोलाचं सहकार्य केलं. त्याच्यामध्ये आपल्या बऱ्याच वकिलांनी खूप त्यांना मदत केली. तर ही एवढीच एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की आपल्याला ही लोकशाही भविष्य काळामध्ये याची वाटचाल यशस्वी करण्यासाठी बाबासाहेबांनी जो त्या भाषणामध्ये सांगितलेला शब्द आहे की रक्ताचा थेंबही न सांडता आपल्याला समाजामधले सामाजिक, आर्थिक आणि राजकीय प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्नशील राहिलं पाहिजे. तर त्या मार्गावरून आपल्याला सर्वांना जावं लागेल, एवढंच बोलतो आणि आपली रजा घेतो.
त्या एडिशनला ते हजर होते आणि त्यांच्यामार्फत आणि जे प्रकाशक आहेत, ज्यांनी या सर्व एडिशनची जी पुस्तकं आहेत ते सगळे आपल्या वकील लोकांना समर्पित केले, ते प्रकाशक पुणे जिल्हा बार असोसिएशनचे अध्यक्ष श्री खामकर, दोघं उपाध्यक्ष, सेक्रेटरी, सगळे पदाधिकारी उपस्थित असले माझे सगळे वकील बंधू भगिनी. उद्या बावीस डिसेंबरला बरोबर बहात्तर वर्ष पूर्ण होत आहेत, जेव्हा भारतीय घटनेचे घटनाकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पावन स्पर्श या इमारतीला झाला होता. लॉ लायब्ररीचं एक सेक्शनचं इनॉग्रेशन करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इथं आले होते आणि त्यांना त्यांनी यशस्वी लोकशाही याबद्दल बहात्तर वर्षापूर्वी जे भाषण दिलं होतं त्याची प्रचिती आज आपल्याला येत आहे. दीडशे वर्ष ज्यांनी आपल्यावर राज्य केलं आणि एक दिवस आपल्या अगोदर जे राष्ट्र स्वतंत्र झालं, म्हणजे इंग्ल इंग्लंड आणि पाकिस्तान यांची जर तुलना आत्ता आपण भारताशी जर केली तर आपल्या लक्षात येईल की आपल्या यशस्वी लोकशाहीमुळे हे दोघं देश ज्यांनी दीडशे वर्ष राज्य केलं आणि जे एक दिवस अगोदर स्वतंत्र झाले ते आपल्या पुढे कुठेही नाही. आज परवा एक न्यूज वाचली, न्यूजमध्ये असं होतं की भारताची जी वाहनाची जी प्रगती आहे, वाहनांच्या क्षेत्रामध्ये आपण काय प्रगती केलेली आहे त्याचं एक विश्लेषण आलेलं होतं. त्या विश्लेषणात असं होतं की एकोणीसशे नव्वदपर्यंत आपला भारत देश जे फोर व्हीलर्स इम्पोर्ट करायचा, म्हणजे कुठलीही कार असेल तर ती इतर देशांमधून आपल्या देशात यायची आणि एकोणीसशे नव्वद नंतर आपण भारताने जी प्रगती केलेली आहे त्या प्रगतीचा आलेख जो आहे तो वाढत वाढत जाऊन आज आपण तिसऱ्या नंबरवर आलेलो आहोत की जे पूर्ण एकशे पंच्याऐंशी राष्ट्रांमध्ये भारत हा तिसरा राष्ट्र आहे की जो वाहनाच्या बाबतीत निर्यातदार झालेला आहे आणि स्वावलंबी झालेला आहे.
आपली शेतीची प्रगती आपण पाहतोच आहोत. एकोणीसशे एकाहत्तरपर्यंत आपण अन्नधान्यासाठी दुसऱ्या देशांवर अवलंबून राहायचो. आज आपण शेतीच्या मालासाठी सुद्धा निर्यातदार आहोत. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे आपली लोकशाही आहे. आणि लोकशाही आपली कशामुळे आहे तर ती आपल्या भारतीय घटनेमुळे आहे. आणि भारतीय घटनेचे जे घटनाकार आहेत ते बाबासाहेब आंबेडकरांमुळे आहे. बाबासाहेब आंबेडकरांचं महत्त्व आपल्या लोकांना, आपल्या फॅकल्टीच्या लोकांना इतरांपेक्षा जास्त आहे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एक नामांकित वकील होते, घटनाकार होते आणि त्यांनी प्रॅक्टिससुद्धा केलेली आहे. मला सांगायला आनंद होतो की ज्या ज्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांचा पदस्पर्श झालेला आहे त्या ठिकाणी मला काम करण्याचा योग आलेला आहे. धुळ्याला मी असताना धुळ्याला बाबासाहेब आंबेडकरांनी एक खटला चालवला होता. स्मॉल कॉजेस कोर्ट इथे मी चीफ जज of small causes court मुंबईला असताना तिथे बाबासाहेब आंबेडकरांचं वकीलपत्र आणि वकीलपत्रावरची सही आम्ही संग्रहित केलेली आहे. तो स्मॉल कॉजेस कोर्टासाठी एक अमूल्य ठेवा आहे. तसाच अमूल्य ठेवा पुणे बार असोसिएशनसाठी सुद्धा आहे की या वास्तूमध्ये भारतीय घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या वकील लोकांना यशस्वी लोकशाहीबद्दल एक प्रवचन दिलं किंवा एक मार्गदर्शन केलं आणि त्या मार्गदर्शनाच्या अनुसरूनच आज पुणे बार असोसिएशन किंवा पुण्यातील वकील लोक काम करत आहेत. सांगायला आनंद होतो आहे की पुण्याची बार असोसिएशन म्हणा किंवा पुण्याचं न्यायक्षेत्र जर आपण विचार केला तर आज महाराष्ट्रात अग्रगण्य म्हणून पुणा जिल्हा नावाजला जातो. आणि याच सगळ्या वकील लोकांच्या सहाय्याने किंवा वकील वर्गाच्या कोऑपरेशनमुळे आज आपण पुणे जिल्ह्यामध्ये एक चांगलं न्यायिक कामकाज करत आहोत. आज मेडिटेशन दिवस आहे. Mediation and meditation, these two words are very confusing, but these two words are also relevant to the advocates. Mediation आपण करतोच. आत्ताचं जे लोकन्यायालय झालं त्या लोकन्यायालयामध्ये सुद्धा आपला पुणे जिल्हा तुमच्या सर्वांच्या सहकार्याने एक नंबरवर होता. आपण जास्तीत जास्त खटले पूर्ण पूर्ण महाराष्ट्रामध्ये निकाली काढलेले आहेत. मेडिटेशनच्या बाबत जर म्हणायचं तर कोरोनाने आपल्याला मेडिटेशन किंवा आपली लाईफस्टाईल किंवा आपला जीवन जगण्याचा जो मंत्र आहे तो बदलवण्यास भाग पाडलेला आहे. त्या कोरोना काळात ज्यांनी स्वतःला जपलं, ज्यांनी स्वतःचं योगाभ्यास किंवा मेडिटेशन या अभ्यासलं, त्यांना त्या याच्यातून निभावून नेता आलेला आहे. रतनजी टाटांचं एक त्या काळातलं एक वाक्य मी तुम्हाला सांगतो. रतनजी टाटा म्हटले होते की या कोरोना काळात जे जिवंत राहिले त्यांनी स्वतःला भाग्यवान समजून घ्यावं. तसेच आपण सगळे भाग्यवान आहोत. आणि याच अनुषंगाने कोरोनासारख्या पुढे भविष्यात येऊ घातलेल्या संकटांना जर टाळायचं असेल तर आपल्याला आपली जीवनशैली बदलावी लागेल. आपल्याला मेडिटेशन किंवा योगाभ्यास याकडे वळणं भाग आहे. याचा मेडिटेशनचं औचित्य साधून आज बार असोसिएशनने डॉक्टर रविशंकरजी आध्यात्मिक गुरु यांचं जे एक प्रवचन इथे ठेवलेलं आहे त्याबद्दल मी त्यांना सगळ्यांना एक धन्यवाद देतो, अभिनंदन करतो की त्यांच्यामुळे आपल्या सर्वांना आज तो योगाभ्यास करण्याचा प्रसंग प्राप्त झालेला आहे. या ठिकाणी मला बार असोसिएशनने बोलवलं, माझ्या हस्ते एवढ्या मोठ्या व्यक्तीच्या स्पीचचं पुस्तक प्रदर्शित केलं त्याबद्दल मी बार असोसिएशनचे, मोहन वाडेकरांचे, प्रकाशकांचे धन्यवाद देतो आणि दोन शब्द संपवतो.
आपल्या हातामध्ये आहे यशस्वी लोकशाहीसाठी, हे खरंच फार अमूल्य पुस्तक आहे. तर ह्याचं वाचन आपण सगळ्यांनी करावं. हे पुस्तकं आपल्याला पोस्टमध्ये अवेलेबल आहेत, फक्त पन्नास रुपये नाम मात्र ह्याच्यावरती आहेत अवेलेबल. तर आपण सगळ्यांनी हे पुस्तक वाचावं आणि बाबासाहेबांनी आपल्याला जे काही मौल्यवान जे हे दिलेलं आहे, उपदेश दिलेले आहे त्याचं आपण पालन करावं. प्लस जसं आज आपण मेडिटेशनच्या ह्याच्यामध्ये ऐकलं की honour to your whole means entire body, स्वतःला रिस्पेक्ट करा, तर तेही आज मी फार मौल्यवान शिकलो चौधरी सर आपल्याकडनं, त्याचं आम्ही नक्कीच पालन करू. आणि मी सर एक पाच मिनटं फक्त घेईन. तृतीय तृतीय आवृत्तीचे प्रकाशन मंडळ जे आहे त्यांची फक्त नावं मला इथे अनाऊन्स करूशी वाटत आहे सर. सर मी पुणे बार असोसिएशनच्या वतीने आपल्या सगळ्यांचे खरंच मनापासून आभार प्रकट करते. त्यामध्ये सर्वप्रथम नाव नाव आहे ते advocate Ashok Dhende sir, advocate Mohan Wadekar sir, advocate Kiran Kadam sir, advocate L T Sawant sir, advocate Harshad Nimbalkar sir, advocate Shrikrishna Madhukar Joshi sir, advocate Sudhir S Sonawane sir, advocate Pandu Pandurang Thorve sir, advocate Prabhakar Sonawane sir, advocate Rajendra Umap, advocate Shirish Kumar Jagdale sir, advocate Sumedh Ghanwat, advocate Santosh Khamkar sir, advocate Ranjanatai Bhosale, advocate Rohidas Gaikwad, advocate Nilesh Nikam, advocate Gorakshnath Kale, advocate Prithviraj Chavan, advocate Pramod Patil, Advocate Harun Shaikh, advocate Subhash Maske, advocate Hemant Chavan, advocate Sharad Madke sir, advocate Ranjit sir Patil, advocate Ambadas Bansode, advocate Ravi Patil आणि ॲडव्होकेट पार्थ चव्हाण ह्या सगळ्यांचं अमूल्य सहकार्य ह्याच्यामध्ये आहे. त्यामुळे आज हे पुस्तक आपल्या सगळ्यांसमोर उपस्थित आहे. त्यांना सगळ्या मान्यवरांचे मी मनापासून आभार प्रकट करते आणि मी पुणे बार असोसिएशनचे विद्यमान सदस्य आमचे अजिंक्य महाडिक सर यांना विनंती करते की त्यांनी आभार प्रदर्शन करावं.
सर्व प्रमुख पाहुणे व प्रमुख वक्ते यांच्यामुळे ग्राम कार्यक्रमाला यशस्वी झालं. अशा सहभागी कार्यक्रमाची शोभा वाढवली. या सगळ्या संस्थांना माझ्या मनापासून आभार व आजचा कार्यक्रम संपन्न झाला असं मी जाहीर करतो.
च्या माध्यमातून यशस्वी लोकशाही या विषया या, या पुस्तकाचं प्रकाशन करण्यात आलं होतं. त्याचबरोबर आर्ट ऑफ लिव्हिंगच्या माध्यमातून ध्यान धारणा म्हणजे वकिलांसाठी करण्यात आली होती. तर माझ्यासोबत पुणे बार असोसिएशनचे अध्यक्ष संतोषजी खामकर आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. सर, काय सांगाल, आज वकिलांच्या साठी ध्यान धारण्याचं पण आयोजन करण्यात आलं होतं आणि बावीस डिसेंबर एकोणीसशे बावन्न साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे भाषण केलं होतं. त्या भाषणाच्या पुस्तकाचं पुस्तकी रूप रूपांतर झालं होतं आणि त्याची आवृत्तीचं आज प्रकाशन होतं, त्याबद्दल.
बावीस डिसेंबर एकोणीसशे बावन्न रोजी भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्यावेळेच्या आमच्या पुणे बार असोसिएशनच्या कमिटीनं या ठिकाणी व्याख्यान देण्यासाठी आमंत्रित केलं होतं आणि त्यावेळेस बाबासाहेबांनी चार विषय निवडायला सांगितले होते. त्यापैकी यशस्वी लोकशाहीसाठी या विषयावरती बाबासाहेब आंबेडकरांनी भाषण देण्याचं, व्याख्यान देण्याचं ठरवलं होतं आणि बावीस डिसेंबर एकोणीसशे बावन्न रोजी आमच्या लायब्ररीमध्ये यशस्वी लोकशाहीसाठी जे व्याख्यान झालं ते व्याख्यान नंतर त्या कमिटीनं त्याचं पुस्तकरूपी स्वरूपामध्ये त्याचा एक प्रचार आणि प्रसार करण्याचं नियोजन केलं होतं आणि त्या काळामध्ये काही पुस्तकं तयार होऊन ती वाटली गेली होती. परंतु हे एकोणीसशे बावन्न सालाचं जे भाषण आहे यशस्वी लोकशाहीसाठी, आपण आता जरी पाहिलं तरी या व्याख्यानाचं आपण त्याचं जर अवलोकन केलं तर आत्ताच्या काळामध्ये देखील त्यावेळेस बाबासाहेबांनी जे काही मौलिक विचार मांडले होते या व्याख्यानातून ते आजही तंतोतंत लागू होतात आणि आमच्या नवीन पिढीसाठी, नवीन वकिलांसाठी, नवीन सभासदांसाठी, आमच्या बंधू भगिनींसाठी हे व्याख्यान परत पुस्तकरूपी याच्यामध्ये प्रकाशन व्हावं म्हणून याची खरं तर एक मराठी आवृत्ती, हे इंग्रजी मूळ व्याख्यान जे आहे ते इंग्रजी स्वरूपात आहे आणि हे मूळ भाषण इंग्रजी असलेलं त्याचा मराठी अनुवाद करून याची तृतीय आवृत्ती या ठिकाणी आम्ही या ठिकाणी प्रकाशित केली आहे. ज्या योगे हे भाषण आमच्या सर्व सभासदांपर्यंत पोहोचावं ही आमची सर्वांची म्हणजे मानस आहे आणि त्या खरं तर उद्देशाने आजचा हा कार्यक्रम आयोजित केला होता. तसेच आपल्या सर्वांना माहिती आहे की एकवीस डिसेंबर हा आता वर्ल्ड मेडिटेशन डे म्हणून साजरा केला जातो. आपल्या सर्वांना माहिती की कोर्टामध्ये काम करत असताना जे काही प्रलंबित दावे आहेत, मगाशीच मी माझ्या भाषणामध्ये सांगितलं की मेडिएशन आणि मेडिटेशन हे दोन्ही शब्द आमच्या वकिलांसाठी पूरक आहेत. कारण मेडिएशनच्या माध्यमातून जे काही प्रलंबित दावे आहेत, लाखोच्या संख्येमध्ये हे दावे आहेत आणि हे दावे मेडिएशनच्या माध्यमातून आम्ही खरं तर निकाली काढत असतो आणि त्यामुळे कोर्टामधील असेल किंवा वकिलांवरती असेल किंवा जो स्टाफवरचा जो काही भार असतो तो भार कमी व्हायला मदत होत असते. परंतु मेडिटेशनच्या माध्यमातून जसं मेडिटेशन आमच्या सर्वांसाठी जसं फायद्याचं ठरलेलं आहे, तसंच मेडिटेशन, योगधारणा किंवा तुमचा मानसिक आणि शारीरिक स्वास्थ्य टिकवण्यासाठी जे काही आपण खेळ घेत असतो, क्रिकेट असेल, बॅडमिंटन असेल, त्या सर्वांचा प्रचार आणि प्रसार करत असताना आमच्या सर्व सभासदांना मेडिटेशनच्या माध्यमातून एक चांगला फायदा व्हावा, त्यांचं मानसिक स्वास्थ्य चांगलं राहावं म्हणून आजच्या या एकवीस डिसेंबरचं वर्ल्ड मेडिटेशन डेचं औचित्य साधून आम्ही वर्ल्ड मेडिटेशन डे साजरा केला. या ठिकाणी आर्ट ऑफ लिव्हिंगचे सर्वे सर्वा श्री श्री रविशंकर यांच्या माध्यमातून त्यांचा खरं लाईव्ह शो आज ठेवला होता आणि त्यांच्या माध्यमातून आपण सर्वांनी पाहिलं असेल की एक मेडिटेशनचा एक अर्धा पाऊण तासाचा प्रोग्राम आम्ही या ठिकाणी आयोजित केला आणि सर्व सभांना त्याचा फायदा झाला आहे. एवढंच नव्हे तर भविष्य काळामध्ये योगा डे असेल, योग डे असेल किंवा मेडिटेशन डे असेल, याच्यामध्ये सर्वात जास्त म्हणजे जास्तीत जास्त आमच्या सभासदांना सहभागी करून या ठिकाणी या मेडिटेशनचा असेल, ध्यानधारणेचा असेल फायदा आमच्या सभासदांना व्हावा या माध्यमातून आम्ही प्रयत्न करणार आहोत.
अ, गेले वर्षभर आपण अनेक सामाजिक उपक्रम राबवले, वकिलांनी त्याचा लाभ घेतला. आता आपला कार्यकाळ संपत आलाय, काय वाटतंय तुम्हाला?
कार्यकाळ हा कुठलीही गोष्ट ही आपण म्हणतो की कुठलीही गोष्ट ही कायमस्वरूपी नसते, कुठलंही पद हे कायमस्वरूपी नसतं. परंतु आमच्या पदाच्या काळामध्ये आमच्या संपूर्ण कमिटीने फक्त व्याख्यानच नाही, म्हणजे कायदेशीर व्याख्यानच नाही, तर आपल्या सर्वांना माहिती आहे की मग दरम्यानच्या काळामध्ये एक जुलैला भारतीय न्याय संहिता असेल, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता असेल किंवा भारतीय साक्ष अधिनियम असेल, हे तीनही नवीन कायदे आले आणि मग त्या माध्यमातून त्याच दरम्यानच्या काळात ई फायलिंग वगैरे जे कन्सेप्ट सुरू झालेले आहेत, त्यामुळे ई फायलिंगचं सुद्धा आम्ही सर्व आमच्या सभासदांना प्रशिक्षण दिलेलं आहे. त्याचबरोबर हे जे काही तीन नवीन कायदे आले याचा सुद्धा नवी नाविन्यपूर्ण त्याची व्याख्यानं ठेवली गेली. अनेक ज्युडिशियल ऑफिसर असतील, न्यायाधीश असतील, न्यायमूर्ती असतील किंवा आमचे ज्येष्ठ सभासद असतील यांच्या माध्यमातून आम्ही अनेक लेक्चर सिरीज आयोजित केल्या होत्या आणि त्या माध्यमातून आम्ही आमच्या वकील सभासदांना नवीन विषयाचं ज्ञान देण्याचा प्रयत्न करत होतो. एवढंच नाही तर आपण मध्ये पाहिलं असेल की जेलच्या माध्यमातून जेल ऑथॉरिटीमध्ये जे काही कारागृहातील जे बंदी होते त्या बंदीजनांचं सुद्धा एक मनोबल उंचावं म्हणून सुद्धा पुणे बारच्या माध्यमातून किंवा लिगल एडच्या माध्यमातून काही प्रयोजन इथे आम्ही केले होते. त्यांचं जे काही कलाकुसरीचं वस्तू असतील त्याचं सुद्धा आम्ही प्रदर्शन केलं होतं.
अशा अनेक प्रकारच्या योजना आम्ही कार्यरत ठेवल्या आहेत आणि वर्षभर अशा प्रकारच्या योजना करत असताना येणाऱ्या आता एक ते दीड महिन्याचा तो आमचा काळ आहे, याच्यामध्ये सुद्धा आम्ही कार्यरत राहू आणि नाविन्यपूर्ण योजना आणून आमच्या वकील बंधू भगिनींसाठी नाविन्यपूर्ण काही उपक्रम करता आले तर त्यासाठी आम्ही नेहमीच कार्यतत्पर राहू अशी मी आशा व्यक्त करतो.
अ, सर, आता येणारे पण अ, सामाजिक उपक्रम असतील, यापुढे पण पुणे बार असोसिएशन अनेक सामाजिक उपक्रम घेतील, पण वकिलांची संख्या वाढावी की वकिलांनी सहभाग घ्यावा यासाठी आपण वकिलांना काय आवाहन कराल?
नक्कीच, खरं तर आपण पाहिलं असेल की कोर्टामध्ये कोर्ट हॉल बऱ्याच वेळा कसं असतं की आमचे वकील सभासद अशा या कार्यक्रम जेव्हा आम्ही आयोजित करतो त्यावेळेस काहींना त्यांच्या कामामुळे, कारण जेव्हा न्यायालयीन कामकाज असतं त्यावेळेस या ठिकाणी त्यांना येता येत नाही आणि त्यांची ती अडचण समजून आम्ही हे सगळे प्रोग्राम रेकॉर्ड करतो आणि ते युट्यूबच्या माध्यमातून असतील किंवा त्या फेसबुकच्या माध्यमातून असतील ते लाईव्ह चालू असतात. ज्या योग्य आमचे सभासद ज्या ठिकाणी असतील त्यांना त्याचा लाभ घेता येतो, ज्यांना त्या वेळेत लाभ घेता येत नाही ते रेकॉर्डिंग केलेलं जे काही आमचे प्रोग्राम असतात, उपक्रम असतात ते आमचे सभासद नंतरच्या काळामध्ये युट्यूबच्या माध्यमातून, पुणे बार असोसिएशनच्या माध्यमातून, पुणे बार असोसिएशनचा युट्यूब चॅनल आहे त्या माध्यमातून ते पाहत असतात आणि त्याचा लाभ घेत असतात.
धन्यवाद सर.